नाही करत ना आपण, दहा बारा वर्ष झाले.
हो.
बारा चौदा वर्ष.
हो.
हो.
आपण हे पूर्ण म्हणजे नाग
म्हणजे आम्ही साहेब धुरावरच जर बाकीचे तण असते ना, ते जर पेटवायचं असेल तर ट्रॅक्टर सुरू करायचं,
हा. हा.
फवारणी यंत्र म्हणजे पाणी
फवारणी यंत्र, आणि ते गव्हाच्या काडाच्या शेतात पहिले एकदा स्प्रे करून घ्यायचं आणि ट्रॅक्टर सुरूच
मग
बरं.
ठेवायचं, ते जे चालला जातो.
बापरे, हे फक्त दाखवत हे ते का काय इथली जमीन. आता ही जमीन यायची किती कडक दिसते, म्हणजे एवढ्या भेगा पडल्या म्हणजे लोक काय करतात की अशी जर एवढी जमीन भेगा पडल्या म्हणजे खूप कडक झाली, आणि कडक झाली म्हणजे उपाय काय त्याच्यावर मग नांगरणी.
हो. हो. हो, कडक झाली. नांगरणी.
म्हणून नांगरणी करतात ना, म्हणजे या काळ्या मातीला नरम करण्यासाठी.
हो. हो. नरम
पण आता ही एक जरासच पाणी आलं तर थोड्याफार बुजत आल्या, आणि आता एक दोन पाणी आलं तर काय होईन,
हा. हो. पूर्ण बुजून जातात, पूर्ण बुजून जातात, पाणीही पिते ते शेत.
पाणी पिते, पाणी पिते.
शंभर टक्के.
आणि आता एक दोन याच्यात जेवढं आता सोयाबीन आपल्याला एवढं पेरायचं राहते, एवढं पेरण्यासाठी तर जागा पण तयार झाली
हा. ऑलरेडी सर तेवढी जागा झालेली आहे ना त्याच्यात.
एवढी तयारी.
झाली म्हणजे एक आधी वखरबाडी मारतो म्हटलं येऊन राहिलं, आणि याची मुळं शेवटी आतमध्ये राहून राहिले, नांगरली नाही तर याचं सगळे मटेरियल आतमध्ये राहून राहिलं.
काल परवा मी नाही, बरोबर आहे. हो हो.
म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन या माध्यमातून जे कुजून आपण खत टाकतो ते आतमध्येच कुजून राहिलं तिथं, आणि तशी जमीन तयार होऊन राहिली.
हो, बरोबर आहे. हो. हो ना. हो हो.
उलट यांचा खर्च किती वाचून राहिला तर नांगरली नाही तर खर्च पण वाचला,
तयार होऊन शंभर टक्के. खर्चही वाचला हो.
मेहनतही वाचली, आणि जमीन सुपीक पण होऊन राहिली.
डोक्याला ताण नाही. उन्हाळ्यावर लग्न करायचं, लग्नाला जायचं
लग्न कार्य करायचं.
लोकांचे लोकांचे लग्न करायला मोकळे.
काय मोकळे. म्हणजे नांगरायचं म्हणलं की बा नांगरण वगैरे
आणि आता पेरणीला हे सोयीचं जाईल का नांगरणीला सोयीचं जाईल?
हे नांगरणी केल्याच्या नंतर त्याच्यावर वखरा लागेल, नाही तर रोटावेटर करावं लागेल.
रोटावेटरच करावं
बर
नाही, ते केल्यानंतरही
हा. आणि एका एका वखराच्या पाळीत होत नाही, दोनदा वखरा लागते.
बर.
लागतं. आता रोटरच आहे ना, वखरत बसतच नाही कोणी, रोटरच.
हा, आता रोटावेटर असलं की सर
हजार घे बाबा, बाराशे घे, पण रोटर धरून दे.
म्हणजे असं दिसत नाही की हा एखाद्याच्या जमिनी असतील खूप हराळ कुंदा असे तण असतील.
नाही, ते तर नावालेच राहिलं नाही ना.
बर.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आम्हाला हराळी शोधा लागते.
गणपतीला गणपतीला हराळी नाही भेटून राहिली साहेब,
हा,
मग
आता बाकी तर दूर.
म्हणजे ज्याच्यासाठी पहिले नांगरायची ते तर नावाला नाही तुम्ही सांगता
नाही रे.
हा.
तसं, आणि बाकीसाठी तणनाशक वापरताय म्हणजे तेही मरणार आहे.
बरोबर. हो.
हो, सगळे पुरेपूर
वानखडे साहेब, खरोखर विचार करण्याजोगता प्रश्न आहे की आपलाच आता आपण खर्च वाढवायचा का कमी करायचा?
ती कमी करायचं.
यांनी सांगितलं की मी शे- जमीन पूर्ण नांगरली,
हा, तुमची किती जमीन आहे?
हो ना, नांगरली.
त्यांचा खर्च वाढला.
माझ्याकडे दहा एकर आहे सगळी, बारा एकर.
दहा एकर. आणि दहा एकर नांगरली.
हो.
मग आता हे खर्च कमी होत असताना तुम्ही का नांगरली बरं?
नाही, आता काय झालेलं आहे, माझ्या मॅक्झिमम शेतीत काय होता कांदा, लसण आणि हळद, ते ऑलरेडी नांगरल्याच गेली ना
हा हा बर
ऑलरेडी नांगरले ठीक आहे,
ती, त्याच्यामुळे काही विषयच नाही राहिला.
बर हा हा
ती तर ठीक आहे,
तो भाग वेगळा.
हा.
राईट राईट
ते जमिनीच्या आतला पीक आहे.
आणि काही जी राहिलेली होती मग तीच कशाला ठेवायची, ती नांगरून घेतली.
हा
नाही,
असं झालं.
हा.
आतल्या पिकासाठी तर तुमचं तसंही त्याला म्हणजे
राईट. म्हणजे जमिनी खालचं पीक घेताय, कांदा काढताय, ते नांगरणारच आहे,
नाही नाही, ते तर काढाच लागेल तिला.
हो.
हा.
म्हणजे तुम्हाला काढायचीच आहे. पण आता बाकीचे जे आपण नांगरतो तर तुम्ही जर सांगितलं की तेवढंच कशाला ठेवता?
हो.